आमच्या D S news twenty four चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. नमस्कार, मी Ashwini Puri, D S news twenty four मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा.
शासनाच्या आयात निर्यातीच्या चुकीच्या धोरणामुळे शेतकरी पूर्णतः लुटला जातोय. यापूर्वी दोन वेळा कर्जमाफी झाली, पण शासनाच्या अटी शर्तींमुळे बरेच शेतकरी वंचित असून त्यामुळे आता अटी शर्ती न लावता सरसकट कर्जमुक्ती करण्याची मागणी भूमिपुत्र शेतकरी संघटनेचे संस्थापक संतोष वाडेकर यांनी केली आहे. तसेच शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी भूमिपुत्र शेतकरी संघटना देखील आक्रमक झाली आहे. नुकतीच अहमदनगर जिल्ह्यातील पारनेर येथील शासकीय विश्रामगृहावर भूमिपुत्र शेतकरी संघटनेची बैठक संतोष वाडेकर यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. या बैठकीमध्ये शेतकऱ्यांच्या दृष्टीने महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. यावेळी पारनेर तालुक्याच्या पाण्याच्या प्रश्नावर देखील चर्चा करण्यात आली आहे. पाण्याच्या प्रश्नावर आजपर्यंत सर्वच राजकीय पक्षांनी शेतकऱ्यांना झुलवत ठेवलंय, त्यामुळे आगामी काळात शेतकऱ्यांनी एकत्र येऊन लढा उभा करावा लागेल. राजकीय पुढाऱ्यांना गावबंदी केल्याशिवाय हा प्रश्न मार्गी लागणार नाही. आगामी काळात पाण्याच्या मुद्द्यावर धरणे आंदोलन, उपोषण करून प्रभावीपणे काम करण्याच्या सर्वानुमते ठराव यावेळी करण्यात आला आहे. दरम्यान या बैठकीमध्ये संघटनेत नवीन चेहऱ्यांना काम करण्याची संधी देण्यात आली आहे. जिल्हा प्रवक्ते म्हणून सुभाष पाटील करंजुले, पारनेर तालुका अध्यक्ष म्हणून मनोज तामखेडे, पारनेर शहराध्यक्ष अनिल सोबले, तालुका उपाध्यक्ष रघुनाथ मांडगे तर सल्लागारपदी शिवाजी तांबे यांच्या निवडी करण्यात आल्या होत्या. यावेळी राज्य संपर्क प्रमुख अशोक आंधळे, किसान सभेचे जिल्हाध्यक्ष बबन साळके, जिल्हा संघटक संतोष वाबळे, तालुका उपाध्यक्ष बाळासाहेब वाळुंज, अविनाश देशमुख, प्रवीण खोडदे, तालुका सचिव अन्सार पटेल, तालुका कार्याध्यक्ष संजय भोर, युवा नेते अरुण बेलकर, चेअरमन संजय भोर, पांडुरंग पडवळ, विकास साठे, रामदास साठे यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या बैठकीनंतर संतोष वाडेकर यांनी D S news twenty फोरशी बोलताना काय प्रतिक्रिया दिली आहे बघूयात.
भूमिपुत्र शेतकरी संघटनेची काल शासकीय विश्रामगृह पारनेर या ठिकाणी बैठक पार पडली. या बैठकीमध्ये पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेतकऱ्यांच्या विविध समस्यांवर सखोल अशी चर्चा झाली. त्यामध्ये प्राधान्याने शेतकरी कर्जमाफी या विषयावर चर्चा झाली. आपण पाहतोय की दोन हजार सतरा साली आणि दोन हजार एकोणीस साली माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि महाविकास आघाडीचे ठाक ठाकरे सरकार यांनी दोघांनी कर्जमाफ्या जाहीर केल्या, पण त्यांच्या अटी शर्तीमुळे पन्नास टक्क्याहून अधिक शेतकरी वंचित राहिले. हे वंचित राहिलेले शेतकरी यांना सगळ्यांना कर्जमाफी मिळाली पाहिजे. कर्जमाफी का मिळाली पाहिजे? आज आपण पाहतोय शासनाच्या आयात निर्यातीच्या चुकीच्या धोरणामुळे शेतकरी पूर्णतः लुटला जात आहे. आ आज बघा, खते, बियाणे, औषधे यांचा जर आपण विचार केला आणि शेतीतून मिळणारं उत्पन्न याची जर बेरीज वजा बाकी जर केली तर शेतकऱ्याला काही शिल्लक राहत नाही. म्हणून शेतकऱ्यांना कर्जमाफी ही दिली गेली पाहिजे आणि ती त्यांचा तो अधिकार आहे. ही कर्जमाफी मिळण्यासाठी माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांना भूमिपुत्र शेतकरी संघटनेचे शिष्टमंडळ लवकरच भेटणार आहोत आणि त्यांना शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्यासाठी आम्ही त्यांना भाग पाडणार आहोत.
D S news twenty फोरसाठी अश्विनी पुरी, पारनेर.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा D S news twenty four. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.